शिकू घेऊन माझ्या जीवनामध्ये अखंडपणे मी सामाजिक काना कामाचा वसा घेत माझा प्रवास सुरू ठेवलेला आहे आज ते माझ्या आमच्यामध्ये नाही आहेत पण त्यांची आठवण अखंडपणे राहावी आणि खऱ्या अर्थानं सर्वांनाच आपल्या आईवडिलांची आठवण राहावी आईवडिलांना कोणी विसरू नये हा दृष्टिकोन घेऊन त्यांच्या स्मरणार्थ आषाढ एकादशीला जो रथ या ठिकाणी प्रति पंढरपूर नंदवाल या ठिकाणी जातो हा चांदीचा रथ अर्पण करावा अशा माझ्या अशी माझ्या मनात कल्पना आली आणि त्याचं आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी होतो हे होत असताना मला अत्यंत आनंद वाटतो या ठिकाणी अनेक संत महंत उपस सिता उपस सिता या ठिकाणी उपस्थित आहेत हजारोंच्या संख्येनं वारकरी समुदाय या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आजच्या या दिवसाच्या माध्यमातून माझी सर्वांनाच आपल्या माध्यमातून नम्र विनंती आहे की पुन्हा आपला हिंदू धर्म हा आई वडिलांच्या संस्काराच्या शिंदोरीवर चालणारा धर्म आहे संतांच्या विचारांच्या शिंदोरीवर चालणारा आपला धर्म आहे आपल्या आई वडिलांना कुणी विसरू नये आपल्या जीवनामध्ये आपण कितीही मोठं झालो तरी जे कोणी आपल्याला मोठं केलं असेल ते सर्वात पहिला आपले आई वडील असतात जन्मदाते असतात त्यांना कुणीही विसरू नये असं आपल्या आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो कायमस्वरूपी आग्र्याने आपापल्या उंची प्रमाणे लावून लाईन लावायची आहे चला सावंत विमाने सल्लाईन लाईण्याद्वारे